नमस्कार मंडळी, बघा मळ्यात आज आम्ही काय बेत केला आहे. ताकाची कढी, कोथिंबिरीच्या वड्या आणि तव्यावर मिठातली मटकी. आईचं चाललंय भांडे घासायचं काम. मुलीला लागली भूक म्हणून बसली जेवायला. नमस्कार मंडळी, झालं का चहा, नाश्ता, जेवण? आज आमच्या मळ्यात काय काय काम चाललंय आणि आज आम्ही काय काय मेनू बनवलेत, आज आमच्याकडे कोण कोण आले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, लाईक करत जा.
Thank you.
अजून स्वयंपाक चालला काय? भरीत बनवायचं काम चालू आहे. भाई, क्या नाम है आपका? मंडळी, ओळखलं का? हा तोच दादा आहे. त्या दिवशी मी विचारलं होतं काय नाव आहे, बोललेलं कळत नाही. मेंढ्यांचं दूध असेल ना तुम्हाला? नाही का?
पानी लाना पड़ेगा.
हाँ,
पानी लाना.
पानी क्या?
पानी लाना पड़ेगा.
पानी लाना पड़ेगा. अभी समझ में आ रहा है मेरी हिंदी? हिंदी समझती है ना? मराठी नहीं समझती?
यहाँ पे ना दर्द दे रहा.
हाँ.
मलम
हाँ, दर्द हो रहा है. पानी लाना पड़ता है ना हमारे यहाँ से, दूर से पानी लाना पड़ता है. या दादाला काही मराठी कळत नाही, ती बिहारी आहे. चला मंडळी, आपण तरी बघू. बांगड्याचा काय आपला खर्च नसतो बाबा पहिल्यापासून. तीन तीन चार चार वर्ष बांगड्या काय तुटत नाही आणि घेतल्या तरी काय त्या वीस पंचवीस रुपयाच्या असतात फायबरच्या.
नाही ना, साठ वर्षाचं.
त्या ताईंनी भरल्यात बांगड्या.
मग आता मेंढ्या कुठं राहते त्याच्यावर.
कशा डझन आहे बांगड्या?
भरल्या तसे.
भरल्या तशा आहे का?
हा.
कुठले आहे तुम्ही? गोवा? गोवाची.
हम्म.
हात भरून बांगड्या भरल्यात.
मग आता काय करता?
किती, दीड डझन का?
दीड दीड.
हा.
हा, मी कुठं काय म्हणलं तुम्हाला? मी हे नसतील तरी म्हणलं असतं. आपल्या कायमचं यायचे मग.
याच्यात काय आहे?
त्यात बांगड्याच.
बघा मंडळी, किती छान छान कलर आहेत. आता हे सगळं गाडीला बांधलेलं आहे. अगोदर आलं असतं आपल्याला बघायला भेटलं असतं.
बघा मळ्यात तळ्यात बांगड्यावाले सुद्धा येतात. भांडं कुंड टिकली कंगवा सगळं मळ्यात भेटतंय आता. गाड्यांवर घेऊन येतात ही लोकं, तेवढंच त्यांचाही उदरनिर्वाह होतो. आणि लोकांना वेळ नसतो, उन्हाचं बाहेर पडत नाही, त्यामुळं मग त्यांना आपलं घरीच मिळतं या वस्तू. आता ह्या सध्या बाजारात कोथिंबीर खूप स्वस्त आहे, खूप. आमच्या इथं मळ्यात खूप जणांनी बरं का कोथिंबीर केली. आणि काल आमच्या गावचा बाजार होता, अक्षरशः लोकांनी शंभर शंभर जुड्या बाजारात फेकून आलेत. पाच आणि दहा रुपयाला काही परवडत नाही हो, त्याच्यामागं कष्ट, उन्हातान्हात राबावं लागतं. आणि ही कोथिंबीरसुद्धा आम्हाला शेजारच्या मळ्यातूनच आली होती. म्हटलं चला आता वड्या तरी कराव्या. एवढं एप्रिल महिना लागलाय पण कोथिंबीरीचे दर आहे तेच आहेत. शेतकऱ्यांनी काय करावं आता, काय जीव द्यावा का? उन्हाळ्यामध्ये कसं वाळवण्याच्या कामाला पण लागते कोथिंबीर, म्हणून शेतकरी वर्ग जास्त हे कोथिंबीर करतो. पण ह्या वर्षी पाऊस नसताना सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी कोथिंबीर पिकवली का चला चार पैसे घडतील, पण काही नाही हो, पाच आणि दहा रुपयाला एवढी मोठी मेथीच्या जोडीसारखी जोडी द्यावी लागती. बघा आपल्या वड्या करायचं काम चालू आहे. आमच्या शेजाऱ्यांनी तर एक पोतभर कोथिंबीर बाजारातच टाकून आले ते. म्हणजे ते ऐकून सुद्धा आम्हाला इतकं कसं तरी वाटलं ना, वाईट वाटलं. भाकरी करून झाल्यात आता आईच्या. त्याच तव्यावर आता मटकी मिठातली करायची. हिचा रंग बघा फक्त मंडळी, सगळं लोह उतरतं याच्यामध्ये, म्हणूनच खरंच ती मटकी खूप चवदार लागते. तव्यावर बनवलेली मिठातली मटकी, फक्त तेल मीठ टाकून पाणी टाकून शिजवलेली. वा, काय बातच न्यारी ना, मस्तच. आणि ताकाची कढी मस्त एकदम. उन्हाळ्यामध्ये आंबट खायला जरा छान वाटतं ना बाजरीच्या भाकरीसोबत. मीच बनवलेली आहे. कढीसोबत भाकरी एकदम झकास बेत. हा बघितलं का मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगोदर बोलले होते ना की तव्यावर जर मटकी केली तर तिला काळा रंग येतो, कारण त्याच्यामधलं लोह हे या मटकीमध्ये उतरले, त्यामुळे काळा रंग आला आणि इतकी टेस्टी लागते. नक्की करून बघा. काही नाही, फक्त आहे ना तेल आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, ती शिजून घेतलेली आहे. पण लोखंडी तव्यात खाण्याची मजाच आणि चवच वेगळी असते. चला बाबा, गेले बांगड्यावाले. चला म्हटलं कशा काय बांगड्या बघावे तरी.
त्या ताईंचं त्यांचं चाललंय. काल त्यांना वांगे दिले होते, आता चुलीत भाजत होते. वांग्याचं भरीत करायचं काम चालू होतं त्यांचं. आपला झालाय स्वयंपाक. इकडं आहे आई घासती भांडे. तिला म्हणलं राहू दे, ती काय ऐकत नाही, आता काय करावं. ती म्हणते हा काम केलं तर शरीर चांगलं राहतं, आणि ती पहिल्यापासूनची सवय तिला. आता काय नाही तर सगळं मीच करत असते. कधीतरी मग नाही ऐकत तर मग कर बाई. आजचे मेनू सगळे मीच बनवलेले. ताकाची कढी, तव्यातली मटकी, बाजरीच्या भाकरी, शिरा. आईला कढी असल्यावर शिरा खूप आवडतो त्याच्यामुळे, आणि कोथिंबीरीच्या वड्या. तर मंडळी या जेवायला.